नमस्कार, आपण पाहत आहे न्यूज टुडे अमरावती चॅनल. अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडूनही प्रचार अधिक तीव्र करण्यात आला. आपल्या सर्वांच्या विकासासाठी पहिला नंबरचे पहिली पसंती अशा नाऱ्याने शिवसेनेचे मतदारांना थेट आव्हान केले आहे. शिवसेना शिंदे गटाच्या सर्व सर्व लाडक्या बहिणीचे लाडके नेते एकनाथभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्षांच्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्यात येत आहे. लाडक्या बहिणीच्याही लाडका आमचा भाऊ एकनाथ भाऊ हा संदेश सध्या प्रचारास केंद्रस्थान आहे. धनुष्यबाण चिन्हाला मतदारांचे आव्हान. शिवसेना शिंदे गटाकडूनही मतदारांना स्पष्ट आवाहन करण्यात आले की धनुष्यबाण या अधिकृत चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 3 नवसारी. प्रभाग क्रमांक 3 नवसारी येथूनही शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार दिनेश भीमरावजी गवळी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपल्या सर्वांच्या विकासासाठी धनुष्यबाणाला पहिली पसंती असा संदेश देत उमेदवार दिनेश गवळी मतदारांना थेट संपर्क साधत आहे आणि प्रचाराला चांगला वेग वाढला आहे. विकास हाच एक एजेंडा. रस्ते, पाणी, स्वच्छता, महिला सक्षमीकरण, सर्वसामान्यांच्या प्रश्नावर आधारित शिवसेना शिंदे गटाचे निवडणुकीत उतरल्याचे चित्र दिसून येत आहे. संपूर्ण प्रभागातील नागरिकांचा शिवसेना शिंदे गटाचा धनुष्यबाणाला पसंती देत आहे आणि सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रचाराला देखील दिसत आहे.
जनतेसाठी मी स्वच्छता, सगळ्यात पहिले स्वच्छता इकडे पाहिन. त्याच्यानंतर नाल्याचे धाय, नाल्या बेकार झालेल्या आहे आणि सुरक्षाची थोडंसं दुर्लक्ष चालू आहे प्रशासनाचं, त्याच्यावर लक्ष देऊ. जनतेचा कौल माझ्याच इकडे आहे, सगळा पूर्ण 100% माझ्या इकडे आहे. धनुष्यबाणसाठीच आहे. एकनाथ शिंदे चे लाडकी बहीण योजना आहे, त्यांच्या म्हणजे जे लेडीज आहे, लेडीजचा कौल सगळ्यात जास्त माझ्या इकडे आहे. महिला संरक्षण आहे, स्वच्छताले सगळ्यात मोठी भर देणार आहे मी स्वच्छतेसाठी, वृद्धांसाठी आणि जे कचरापेटी आहे आणि घंटागाडी आहे त्याच्यावर जास्त भर देणार आहे.